अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, उद्या आहे आषाढी एकादशी, उद्या महा एकादशी आहे आणि उद्या आपल्याला भगवान विष्णूंची खूप जास्त अशी सेवा करायची आहे. त्यातल्या त्यात ज्यांना संतान प्राप्तीसाठी इच्छा आहे, ज्यांना संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे, त्यांनीसुद्धा उद्यापासून एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे, ती सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. खूप प्रभावी आणि खूप सुंदर अशी सेवा आहे. बघा, फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर आपल्या मनात थोडीही शंका असते ना, तर त्या शंके शंकेमुळे आपल्याला त्या सेवेचं फळ पाहिजे तेवढं मिळत नाही. म्हणून मनात शंका न धरता, कारण की आपला विश्वास बघून आपल्याला आपल्या सेवेचं फळ स्वामी देत असतात, लक्षात घ्या. म्हणून पूर्ण विश्वास ठेवून कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्णपणे मनात श्रद्धा ठेवून पॉझिटिव्ह राहून, तेवढं सकारात्मक राहून तुम्हाला ती सेवा उपाय करायचा असतो. तर सेवा काय करायची आहे? अनेक ताईंचे प्रश्न येतात की ताई मला संतान प्राप्तीसाठी सेवा हवी आहे किंवा खूप दवाखाने करून सुद्धा आम्हाला संतान प्राप्ती होत नाहीये, तर यासाठी काय सेवा करावी? खूप ताईंचे हे प्रश्न असतात. त्यांनी अवश्य उद्यापासून ही सेवा सुरू करावी. नक्कीच त्यांना या सेवेचा खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सेवा अशी आहे, तुम्हाला उद्या बाळकृष्णाची मूर्ती आता सगळ्यांच्या घरामध्ये असतेच, तर बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचंच रूप आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. तर काय करायचं आहे उद्याच्या एकादशीपासून, आता ज्यांना जमणार नाही उद्यापासून किंवा ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळ आहे, ज्या महिलांना उद्यापासून सेवा करायला जमणार नाही, त्यांनी येणाऱ्या पुढच्या एकादशीपासून जरी ही सेवा सुरू केली ना तरी चालणार आहे. ही सेवा चाळीस दिवसांची आहे आणि खूप सुंदर प्रभावी सेवा आहे आणि तुम्हाला नक्कीच अनुभव याचा येईल, म्हणून पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने करा. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, पती पत्नीने मिळून तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्हाला पाण्याने करायचा आहे. जर तुमच्याकडे गळती असेल ना अभिषेक करण्याची तर अतिशय उत्तम आहे, कारण की आपल्याला ती ग अभिषेक करता करता काही सेवा सुद्धा म्हणायची आहे, पठण करायचे आहे. त्यामुळे जर गळती असेल तर अतिशय उत्तम आहे. नसेल गळती तुम्ही लोटाभर जल घेऊन तुम्ही पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता, काहीच हरकत नाही. तर किंवा पतीने अभिषेक केला, पत्नीने सेवा म्हटलं तरी चालणार आहे, किंवा जर गळती असेल आणि दोघांनी फक्त सेवा जरी म्हटल्या तरी चालणार आहे. आता सेवा दोघांनी म्हणायच्या का, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही दोघांपैकी कोणी पण एकाने जरी सेवा म्हटल्या तरी चालणार. फक्त पती आणि पत्नीने तुम्हाला उद्या दोघांनी जोडीने मिळून त्या अभिषेक करायला बसायचं आहे, फक्त पहिल्या दिवशी. बाकीचे उरलेले दिवस फक्त स्त्रियांनी जरी ही सेवा केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण पहिल्या दिवशी दोघांनी जोडीने बसणं खूप आवश्यक आहे. जर तुमचे पती कुठे बाहेरगावी जॉबला असतील, ते येऊ शकत नाही, म्हणजे येऊ शकतच नाही, अशा वेळेस त्या ताईंनी जरी ही सेवा केली तरी चालणार आहे. पण जर तुमचे पती तुमच्यासोबत असतील, ते येऊ शकत असतील तर अवश्य मी सांगेल की दोघांनी जोडीने मिळून पहिल्या दिवशी या सेवेला बसा, नंतर बाकीचे दिवस फक्त त्या ताईंनी जरी बसले तरी चालणार आहे. तर सेवा कशी करायची आहे ते बघा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना तुम्हाला काय पठण करायचं आहे ते सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला अभिषेक करताना सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. सोळा वेळेस पुरुष सूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर गुगलवर सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणून झाल्यावर तुम्हाला जी फलश्रुती असते, पुरुष सूक्ताच्या खाली जी फलश्रुती आहे ती तुम्हाला हात जोडून म्हणायचं आहे. तेव्हा अभिषेक करायचा आणि फक्त फलश्रुती म्हणताना हात जोडायचा आहे. पुन्हा गळती लावून द्यायची. पुन्हा तुम्हाला श्रीसूक्ताचं एकदा पठण करायचं आहे. श्रीसूक्ताचं एकदा पठण करून झाल्यावर पुन्हा त्याची जी फलश्रुती आहे ती तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे, तेव्हासुद्धा अभिषेक करायचा नाही, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. संतान गोपाळ मंत्र जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. देवकीसुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणागतः. हा जो संतान गोपाळ मंत्र आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातला, तो तुम्हाला एक माळ त्याचा जप करायचा आहे. अभिषेक करत करत एक माळ जप करायचा आहे. तर अशाप्रकारे तुम्हाला ही सेवा चाळीस दिवस रोज करायची आहे, लक्षात घ्या. चाळीस दिवस रोज तुम्हाला सोळा वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्रीसूक्त आणि संतान गोपाळ मंत्र एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता ते अभिषेकाचं जे काही तीर्थ आहे ते तुम्हाला दोघांनी पती पत्नीने मिळून प्राशन करायचं आहे. दोघांनी पती पत्नीने मिळून तुम्हाला ते प्राशन करायचं आहे, लक्षात घ्या. हे तीर्थ कोणालाही इतरांना द्यायचं नाही, घरातल्या सदस्यांना किंवा दुसऱ्यांना कोणालाही द्यायचं नाही, ते तुम्हाला स्वतःला दोघांनी मिळूनच घ्यायचं आहे, लक्षात घ्या. चाळीस दिवस सुद्धा तुम्हाला दोघांना मिळूनच ते तीर्थ घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा उद्यापासून करायची आहे. चाळीस दिवस, उद्याचा तुमचा पहिला दिवस असेल, त्यानंतर तुम्हाला एकोणचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. मध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तेवढे चार पाच दिवस स्किप करायचे, पुन्हा कंटिन्यू तुम्ही ही सेवा सुरू करू ठेवू शकता. त्यानंतर बघा, जर तुम्हाला मध्ये सुतक विटाळ जर आलं तर तुम्हाला ही सेवा पुन्हा नव्याने सुरू करावी लागेल. म्हणजे कोणत्याही एकादशीपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. पण बघा, उद्याची आषाढी एकादशी आहे, महा एकादशी आहे, उद्याची जी काही एकादशी आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. या दिवशी आपण सगळेजण मनापासून व्रत करत असतो, या दिवशी आपण सगळेजण मनापासून सेवा करत असतो. या एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून मी सांगितलं की तुम्ही उद्यापासून सुरुवात करा. पण ज्यांना जमणारच नाहीये त्यांनी येणाऱ्या पुढच्या कोणत्याही एकादशीपासून तुम्ही जर सुरुवात केली नाही या सेवेला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. बघा, कधी कधी असं होतं काही काही जणांच्या बाबतीत खूप दवाखाने सुरू आहेत, खूप ट्रीटमेंट सुरू आहे, परंतु तरीसुद्धा संतान प्राप्त होत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला सेवेची जोड द्यावी लागते.
तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करण्याच्या अगोदर फक्त तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र, मठ, मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल जवळपास, तेथे जाऊन फक्त नारळ खडीसाखर ठेवून या. महाराजांना प्रार्थना करा की महाराज, मी आजपासून या सेवेला सुरुवात करत आहे, माझ्याकडनं ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि मला आई होण्याचं सुख मिळू द्या, अशी तुम्हाला महाराजांना मनापासून कळकळीने प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. नक्कीच प्रत्येक या जगातल्या स्त्रीला, प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख मिळावं अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करेल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.